ग्रामपंचायतीच्या नाकर्तेपणामुळे आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या दुर्लक्षामुळे पंढरपूर येथील उर्दू आणि मराठी माध्यमांच्या शाळांची दुरवस्था झाली आहे.
पंढरपूर ग्रामपंचायतीचं नाकर्तं धोरण आणि जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या दुर्लक्ष आणि टोलवाटोलवी या भूमिकेमुळे येथील उर्दू आणि मराठी माध्यमांच्या केंद्रीय जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था झाली आहे. या इमारतीच्या बांधकामाला सुमारे 5 दशके पूर्ण झाली असून भिंतीला आणि वरांड्याला तडे गेले आहेत. इमारतीच्या छतावर टाकलेले लोखंडी पत्रेही तुटली असून पत्र्याच्या छिद्रातून पावसाचे पाणी गळते. यामुळे शाळेतील इमारत कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता पालकांमधून व्यक्त होत आहे. पावसाचं प्रमाण अधिक असल्यास वर्गखोल्यांमध्ये पाणी साचते. यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचीही गैरसोय होते. विशेष म्हणजे 9 खोल्यांतच मुख्याध्यापकांचं कार्यालय आहे. शालेय साहित्य ठेवण्यासाठी कपाट, अलमाऱ्या, शालेय पोषण आहाराचा तांदूळ आणि विद्यार्थी याच कोंडवाड्यात गोंगाटामध्ये बसून दाटीवाटीने शिक्षण घेतात.
या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये पहिली ते आठवी उर्दू माध्यमाची शाळा, त्याचप्रमाणे पहिली ते सातवी मराठी माध्यमाचे वर्ग असून एकूण 993 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि या शाळेमध्ये फक्त विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनासाठी फक्त 9 वर्ग खोल्या आहेत. 9 पैकी एक कार्यालयासाठी वापर केला जातो आणि एक शालेय पोषण आहाराच्या साहित्यासाठी एक वर्ग खोली अडकते आणि 7 वर्ग खोल्यांमध्येच या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम या ठिकाणी केलं जातं. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी पुरेशा वर्ग खोल्या नाहीत, पुरेसे स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही आहे. त्यानंतर इथल्या स्वच्छतागृह स्वच्छ करण्यासाठी शिपायाची व्यवस्था नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी पाणीसुद्धा घरून आणावं लागतं, पाण्याची व्यवस्थासुद्धा या शाळेमध्ये नाही आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी क्रीडांगण पाहिजे, ते क्रीडांगणाची व्यवस्था नाही आहे. प्रार्थना परिपाठासाठी या ठिकाणी मैदान नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अनेक अडचणी या शाळेमध्ये आहेत आणि या शाळेला पुरेशा वर्ग खोल्या बांधण्यात यावा अशा प्रकारची मागणी वारंवार गावकऱ्यांनी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी लावून धरलेली, परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने आतापर्यंत या आमच्या मागणीकडे काही फारसं लक्ष दिलेलं नाही आहे.
वर्गखोल्या अपुऱ्या पडत असल्याने सकाळ आणि दुपार अशा 2 सत्रांमध्ये शाळा भरविली जाते. मात्र विद्यार्थी संख्येच्या तुलनेत वर्गखोल्या अपूर्ण असून विद्यार्थ्यांना प्रार्थनेसाठी क्रीडांगण नसल्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सध्या शाळेमध्ये उर्दू माध्यमाचे पहिली ते आठवी तर मराठी माध्यमाचे पहिली ते सातवी वर्ग असून विद्यार्थी संख्या 993 आहे. अपुऱ्या जागेमुळे विद्यार्थी शिक्षकांना होणारा त्रास लक्षात घेऊन शालेय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार जिल्हा परिषदेकडे पाठपुरावा केला आहे. मात्र संबंधित विभागाकडून प्रत्यक्षात कुठलेही धोरण हाती घेतले जात नसल्याने समितीने 14 ऑगस्टला जिल्हा परिषदेच्या दालनात शाळा भरवून उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
ते शाळेमध्ये पाणी नाही आणि ग्रामपंचायत यांच्याकडे ध्यान देत नाही, त्याच्यासाठी ध्यान द्यायला पाहिजे. याच्यासाठी 14 ऑगस्टमध्ये मी उपोषण करायला तयार आहोत आम्ही सारे सारे समिती.
लगभग 1000 बच्चे हैं, लेकिन यहाँ पर जो है तो स्कूल की बहुत परेशानी है। परेशानी ऐसी है कि बैठने के लिए जगह नहीं, बारिश पानी में जो है तो बच्चों को बाहर बिठाना पड़ता है और कई बच्चों को जो है तो अघोषित छुट्टी दे देना पड़ती है। कई बच्चे जो है तो बना बगैर बोले चले जाते हैं और कई पालक जो है तो बारिश में जो है तो बच्चों को छोड़ते, स्कूल में भेजते भी नहीं है। संडास बाथरूम की परेशानी है, संडास बाथरूम में पानी नहीं और इसके तरफ जो है तो ग्राम पंचायत बिल्कुल ध्यान नहीं देती है। तो ग्राम पंचायत ने स्कूल को जो है तो पूरा सहकार्य करना चाहिए, लेकिन यहाँ पर का जो प्रशासन है, जो ग्राम पंचायत सदस्य है, जो सरपंच है, ये बिल्कुल भी स्कूल तरफ जो है तो ध्यान नहीं देते हैं। हमने जो है तो इसके लिए जिला परिषद में भी बहुत बार निवेदन दिया है, लेकिन जिला परिषद के लोग भी हमारे तरफ जो है तो ध्यान नहीं देती है। जो शिक्षण समिति के जो सीईओ साहब है, लेकिन उन्होंने भी जो है तो हमारे तरफ कभी ध्यान नहीं दिया। हम बार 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 उनके पास गए, 2007 से उनको पाठ पुरवठा कर रहे हैं, लेकिन अब तक भी हमारे तरफ उन्होंने ध्यान नहीं दिया। और अब अगर जिला परिषद ने हमारे तरफ ध्यान नहीं दिया, हमारे बिल्डिंग का, स्कूल की बिल्डिंग का अगर काम नहीं किया, तो 14 अगस्त 2015 को हम जिला परिषद के सामने बच्चों का स्कूल भरेंगे और वहाँ पर जो है तो उपोषण के लिए बैठेंगे।
आता मला येऊन 2 वर्ष झालं. त्या 2 वर्षामध्ये मी पाहते की इथं म्हणजे मुलांना बिलकुल बसायला असं व्यवस्थाच नाही आहे. प्रत्येक वर्गाचे आमचे 3-3 तुकडे आहेत. विद्यार्थी पूर्ण संख्या हजाराच्या हजारपर्यंत आहे आणि प्रत्येक वर्ग म्हणजे एका वर्गाचे 3 तुकडे असल्यामुळे सगळ्या वर्गांना 2-2च वर्ग आहे आणि एक वर्ग बाहेर कंपल्सरी बसतो. असे सकाळचे आमचे 5वी ते 7वीपर्यंत वर्ग बसलेला असते आणि दुपारी पहिली ते चौथीपर्यंत वर्ग आहे. तर आमचे आता 12 वर्ग एकूण आहेत, तर 12 वर्गांना 9च खोल्या आहेत आणि बाकीचे वर्ग सगळे बाहेर बसलेले असतात. आणि या वर्गात शिकवत असताना बाहेर जे मुलं वरंड्यात बसलेले असतात तर त्या मुलांना खूप म्हणजे मधलं बाहेर आवाज जातो आणि पुढच्या वर्गात जे मुलं बसलेले असतात त्या वर्गातला आवाज इकडे येतो आणि असं सगळ्या वर्गाचं तसंच आहे. आणि इमारत म्हणावं तर इमारतही व्यवस्थित नाही आहे, म्हणजे सगळीकडनं असं पडझड झालेली इमारत आहे. म्हणजे सगळी म्हणजे एक तर म्हणजे मोडकळीस आलेलं आहे आणि पावसाळ्यामध्ये बाहेर जे वर्ग बसतात त्या वर्गाला आतमध्ये घ्यावा लागतो, म्हणजे मुलांना सगळं म्हणजे गोंधळ होतो. तेवढा वेळ आमचा वाया जातो. जेव्हापर्यंत पाऊस चालू आहे तेव्हापर्यंत पोरांना वर्गात घ्यायचं म्हटलं की दोन्ही वर्ग तुकड्या एकत्र केल्यामुळे मग तिथं शिकवताच येत नाही.
की आमच्या इथं जे शौचालय आहे त्यासाठी जे पाणी आवश्यक असतं ते पाण्याची कमतरता आम्हाला नेहमीच भासते आणि त्याच्यामुळं इतकं दुर्गंधीला आम्हाला सामोरं जावं लागतं की आम्ही तिथं जो वर्ग आहे त्या वर्गाच्या तिथंसुद्धा आम्ही बसू शकत नाही. पालकांची नेहमीच तक्रार येत असते की तुम्ही त्याच्यासाठी काय करता. सर पण आमचे सर्वतोपरी प्रयत्न करतायत, परंतु पाणीच नसल्यामुळं त्याला कोणीच काही करू शकत नाही. आणि शाळेच्या इमारतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रत्येक वर्ग हा आमचा म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये नाहीच आहे. पावसाळ्यामध्ये तर अक्षरशः आम्हाला कधी कधी तर लगेच शाळा भरली की सोडून द्यावं लागतं. प्रत्येक वर्गामध्ये इतकं पाणी साचतं की मुलं बसू शकत नाही. आणि या बाबतीमध्ये आम्ही वरिष्ठांकडेही नेहमी आमच्या तक्रारी मांडलेल्या आहेत. जिल्हा परिषदमध्येही सर नेहमी पत्रव्यवहार करतात, परंतु त्यांच्याकडून अजून असं काही आम्हाला मार्गदर्शन मिळालेले नाही आहे. तरी त्यांनी आम्हाला सहकार्य करावे.
या शाळेत स्थानिक ग्रामपंचायतीने विद्यार्थ्यांना साधे पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था केलेली नाही. यामुळे शाळेत पाण्यासाठी ठेवण्यात आलेल्या टाक्या रिकाम्या अवस्थेत धुळखात पडून आहेत. शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बांधण्यात आलेल्या शौचालयात ग्रामपंचायतीकडून वापराच्या पाण्याची व्यवस्था केलेली नाही. या शाळेच्या दक्षिण दिशेला नागरिक कचरा टाकत असून येथील नागरिकांवर ग्रामपंचायत कारवाई करण्यास धजावत नाही. या असह्य दुर्गंधीमुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. वर्गखोल्यात अंधार असून वीज बिलाचा खर्च ग्रामपंचायत भरत नाही. यामुळे शिक्षकांना वर्गणी गोळा करून वीज बिल भरावे लागत आहे. शाळेत खिचडी वाटप करतानाही जागेअभावी विद्यार्थ्यांना तात्काळावे लागत आहे. शाळेच्या दुरवस्थेविषयी शालेय कमिटीने 14 ऑगस्ट 2012 रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर केले होते. यावेळी पंचायत समिती गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून चौकशी करून हा प्रस्ताव राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र शिक्षण परिषद मुंबई सर्व शिक्षा अभियानामार्फत पाठवण्यात येणार असल्याचं पत्र शालेय समितीला देण्यात आलं होतं. मात्र 3 वर्षाचा कालावधी उलटूनही शाळेचं कुठलंही काम हाती घेण्यात आलं नाही. शासनाने औरंगाबाद जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळेत एकूण 2004 पदवीधर तर 6870 सहशिक्षकांची नियुक्ती केली असून एकही शाळेवर शिपाई नसल्याने स्वच्छतेची कामे विद्यार्थी आणि शिक्षकांनाच करावी लागत आहे.
ये जिला परिषद स्कूल में जितनी भी ये क्लास है, ये बहुत कम कम गिरती है बच्चों के लिए और बच्चे बहुत होने की वजह से बाहर बिठाना पड़ता है। बारिश के टाइम बारिश में बहुत परेशानी होती है। बच्चों को स्कूल में से बाहर छोड़ देना पड़ता है, स्कूल घरों को वो कर देना पड़ता, घरों को जान देना पड़ता। और ये इसके अंदर पानी की और ये बाथरूम की इसकी बहुत परेशानी है और इसमें इतनी घान ये होती है। इसमें कोई ग्राम पंचायत हो, कोई भी हो, इसको कोई देख रेख करता नहीं। और ये जितनी भी उर्दू स्कूल भी है, उर्दू स्कूल में भी बहुत परेशानी होती और पहली से आठवीं तक उर्दू स्कूल है और क्लास 3 ही है। जिला परिषद में हमने पाठपुरावा भी किया, पर जिला परिषद ने कोई एक्शन इसके ऊपर लिया नहीं अभी तक। इसमें सारे बच्चों का, मराठी बच्चों का, उर्दू मीडियम बच्चों का, सबों का नुकसान होता है।
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास 1000 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांमध्ये काही उर्दू माध्यमात आहेत, काही मराठी माध्यमात आहेत. परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांची एक इतकी गैरसोय होते की या ठिकाणी पावसामुळे, उन्हामुळे आणि वर्गखोल्यांमुळे विद्यार्थ्यांची इतकी अडचण निर्माण झालेली आहे. उर्दू शाळेतील 3 वर्गामध्ये काही विद्यार्थी बसवण्यात आलेले आहेत. त्यापैकी काही विद्यार्थी आतमध्ये आणि काही विद्यार्थी वरंड्यामध्ये बसवण्यात येतात. त्यानंतर आणखी मराठी माध्यमाचंही तसंच आहे. त्या ठिकाणी मराठी माध्यमातले विद्यार्थी बाहेर बसवावं लागतात, काही विद्यार्थी आतमध्ये बसवावं लागतात. यानंतर तसेच आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद मध्ये पाठपुरावा केलेला आहे. ज्या शिक्षणाधिकारी यांनासुद्धा आम्ही भेट दिलेली आहे, परंतु ते आम्हाला फक्त जागेचा उल्लेख करतात. या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अनेकदा पत्र दिलेत आणि तसेच या पंढरपूरमध्ये गट नंबर 14मध्ये जी जागेची मागणी केलेली आहे आम्ही, त्यासाठी शासन पाठपुरवठा करत नाही आणि पाठपुरवठा न केल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांची इतकी गैरसोय होत आहे. या ठिकाणी जेव्हा विद्यार्थ्यांचे लहान लहान मुलं आहेत त्या विद्यार्थ्यांना जेव्हा इथे शौचालयासाठी जावं लागते, या ठिकाणी ग्रामपंचायत पंढरपूरमधील पाण्याची सोय अशी निर्माण झालेली आहे की या गावामध्ये किमान कमीत कमी 10 ते 15 दिवसानंतर हे पाणी पाठवण्यात येतं आणि 10 ते 15 दिवसानंतर पाणी दिल्यानंतर या ठिकाणी जास्तीत जास्त किमान 200 लिटर ते 250 लिटर पाणी या ठिकाणी भेटतं. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी मुलांची इतकी गैरसोय होते की त्या ठिकाणी मुलं शौचालयासाठी जातात तर त्या ठिकाणी पाणीसुद्धा टाकण्यासाठी जागा नाही. आणि या ठिकाणी असेच वारंवार ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना वारंवार सूचना देऊनसुद्धा, सूचना निवेदने देऊनसुद्धा हे लोक आमची समस्या दूर करत नाहीत.
शाळेच्या दुरवस्थेविषयी शालेय कमिटीने गुरुवारी मुख्याध्यापक प्रकाश दाने यांच्या अध्यक्षतेखाली शाळेत बैठक घेऊन हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याची चर्चा केली. यावेळी शालेय कमिटीच्या अध्यक्षा भारती साळवे, उपाध्यक्ष शेख मनसूर, कमलेश इंगळे, शेख रफिक, सीताराम शेलार यांची उपस्थिती होती.